SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 25 मधील काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ शंकरनगर व रेवण Siddheswar नगर परिसरात झाला. काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक 25 अ मधून सरस्वती विनोद आठवले, 25 ब मधून विजयकुमार चंद्रशेखर हत्तुरे, 25 क मधून रिझवाना इम्रान अहमद सगरी हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाची सुरुवात लोकप्रिय काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते झाली. यावेळी रुग्णसेवक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री यांनी प्रचाराचा नारळ फोडून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात केली. या प्रसंगी महेश आठवले, तौसिफ सगरी, राजशेखर हत्तुरे, नागेश हत्तुरे, अस्लम शेख, लक्ष्मण खिणीकर, विनोद आठवले, विवेक हत्तुरे, सिद्धार्थ हत्तुरे, संदेश हत्तुरे, मल्लू कोळी, सूर्यकांत निकंबे, दयानंद शिवयोगी, रुद्रप्पा कांबळे, बाळू सावंत, राहुल वाघमारे, दिनेश कुलकर्णी, सुलेमान शेख, सलीम मुल्ला, अक्षय कांबळे, आनंद गायकवाड, सिद्धू बनशेट्टी, मुत्याप्पा पटणे, बापू बनसोडे आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, भाजप पैसा, धमक्या आणि रक्त सांडून हिंसाचाराच्या जोरावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या 10 वर्षात भाजपच्या सत्ताकाळात सोलापूर शहराचा विकास खुंटला असून सर्वत्र घाणीचे साम्राज्य, स्मार्ट सिटीच्या नावाखाली भोंगळ कारभार आणि वाढता भ्रष्टाचार नागरिकांनी अनुभवला आहे. सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास साधायचा असेल, दहशतीला आळा घालायचा असेल आणि लोकशाही व संविधानाचे रक्षण करायचे असेल तर येणाऱ्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मोठ्या बहुमताने निवडून द्यावे, असे आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.